हॅलो मित्रांनो, तर आज मराठीसुलभभारती इत्यादी पाचवीचं मी नदी बोलते हे शिकवणार आहे धडा. मी नदी बोलते. मी आहे नदी, माझा जन्म पर्वतावर होतो. नदी बोलती की मी आहे नदी आणि माझा जन्म पर्वतावर होतो. पर्वत म्हणजे उंच जी आपली डोंगर वगैरे असतात ना, त्याला पर्वत म्हणतात. मला अनेक ओढे येऊन भेटतात. त्या ओढ्यांमुळे मी मोठी होत जाते. इतर नद्याही मला येऊन मिळतात. तर आता त्या ओढ्यामुळे म्हणजे जे ओढे असतात त्या ओढ्यांमुळे ती मोठी होत जाते आणि इतर नदीही तिला भेटायला येत असते, म्हणून ती मोठी होत जात असते. माणसे धरण बांधून मला अडवतात. माणसं धडे म्हणजे धरण बांधून अडवतात, म्हणजे जे हे आहे ते आपल्या धरण इथं म्हटलेलं आहे, ते बांधून तिला थांबवायची प्रयत्न करत असते. माझ्या पाण्यावर वीज तयार करतात. तिच्या पाण्यावर, त्याच्या पाण्यामुळे ती वीज तयार करत असतात. त्या विजेवर कारखाना चालतात. त्या विजेवर जे कारखाने असतात ते चालत असतात. शेतातील पंप चालवतात. पिण्यासाठी पाण्याचा वापर करतात. तर जे शेतात पंप चालवतात ते ह्या पाण्याच्या विजेमुळेच आणि पिण्यासाठी ते पाणीही भरतात, वापरतात. म्हणजे मी गड्या मारते, धावते, उंच कड्यावरून वेगाने कोसळते. ती गड्या मारते म्हणजे उंच डायरेक्ट खाली पडते आणि धावते. धावते म्हणजे ती वाहत चालत असते, इथनं वाहत चालत असते. धबधब्याच्या रूपाने पर्वतावरून खाली येते. जे पर्वत असतं त्या पर्वतावरून ती धबधबत खाली येत असते. पर्वता उतारावरून मी सपाट मैदानी भागात येते. तर जे सपाट जे पर्वतावरनं ती उंच येत असते, ती खाली येऊन मैदानावर सपाट होऊ लागते.
आता माझा वेग कमी झालेला असतो. जेव्हा ती सपाट ह्याच्यात येते तेव्हा तिचा वेग कमी, वेग म्हणजे जे ते तिचा प्रवाह असतो ते कमी होत जातो. माझ्या दोन्ही किनाऱ्यावर वरील परिसर ही हिरवगार करते. जे हिच्या किनाऱ्यावर झाडे वगैरे जे असतात ते सगळं पाण्यामुळे हिरवगार असतंय. माझ्यामुळे शेतकरी शेतात भरपूर धान्य पिकवतात. जे पाऊस आलं किंवा पाणी असल्यामुळे शेतकरी पण शेतात धान्य पिकवतात. पण मला एका गोष्टीची खंत आहे. मग ते नदी बोलती की मला एका गोष्टीची शंका आहे. मी सगळ्यांच्या उपयोगी पडते, तरीही माणसे माझ्या प्रवाहात सांडपाणी सोडतात, कचरा टाकतात, मला प्रदूषण करतात. मग ती नदी बोलते की मी सगळ्यांचे उपयोगी येते, शेतात उपयोगी येते का विजेची कारखान्यासाठी उपयोगी येते, तरी पण माणसे माझ्या पाण्यात सांड म्हणजे घाण पाणी टाकतात, कचरा टाकतात, तिला प्रदूषण करतात, म्हणजे तिला घाण करून ठेवतात. माणसांच्या वस्त्या, छोटी गावे, शहरे त्यांची जवळून वाहत जातात. मी जास्तच प्रदूषण होते. माणसांच्या वस्त्या म्हणजे माणसांच्या या घाणेरड्या पद्धतीमुळं मी छोटे गावे, शहरे त्यांच्यात जात जात जास्त प्रदूषण होत जाते. तरीही मी पुढे पुढे जातच राहते. तरी ती कुठंही थांबत नाही, ती पुढे पुढे जातच असते. मी कुठेही थांबत नाही. नदी कुठेही थांबत नाही, ती पुढं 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 वाहतच असते. थांबला तो संपला. आणि नदी म्हणते की जो थांबला तो संपतो. आज जर का ती थांबली तर ती संपेन, म्हणजे संपल्यावरच ती थांबती. असेच मी सगळ्यांना सांगत असते. मग ती अशी म्हणते की जर का मी संपली तर मी थांबणारच. ती ती नदी सगळ्यांना तशी सांगत असते. शेवटी मी सागराला जाऊन मिळते आणि नदी म्हणून माझा प्रवाह थांबतो. ती सागराला जाऊन जाऊन म्हणजे ती शेवटी तर शेवटी मी सागराला जाऊन मिळते आणि नदी म्हणून माझा प्रवाह थांबतो. सागर म्हणजे समुद्र. ती समुद्राला जाऊन भेटते, म्हणजे ती नदी असती. नदी म्हणजे छोटीशी नदी असती, तर ती जाऊन मोठ्या समुद्राला भेटते आणि ती तिकडं जाऊन भेटते. मग तिचा तिथं प्रवाह संपतो, म्हणजे ते समुद्र होऊन पुढं जात असते. तर ह्याचे आता स्वाध्याय मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये देईन. तर आता thank you.